ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राइब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उल्हासनगरच्या नेताजी चौकात दहीहंडीचा थरार पाहता येणार आहे यंदा सिने कलाकार भार्गवी चिरमुले यांचे आकर्षण असणार आहे त्यामुळे सर्वांचे लक्ष या दहीहंडीकडे लागून राहिले आहे यावेळी आठ थरांची सलामी दिली जाणार आहे त्यासाठी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये बक्षीस ठेवण्यात आले ठाणे जिल्ह्यातील अनेक गोविंदा पथक या ठिकाणी येऊन दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करणार आहेत खासदार श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थित राहणार असल्याचे आयोजक अरुण आशान यांनी सांगितले यावेळी संपूर्ण तयारी मंडळाच्या वतीने झाली असून उत्सुकता शिगेला पोहोचली आहे प्रथम जन्माष्टमीच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा वास्तविकता हा जो दहीहंडीचा उत्सव असतो यातून ईश्वराला सुद्धा जर समजा वरती जाऊन दही घ्यायचं असेल तर आपल्या सवंगड्यांची गरज लागते तसं एकंदरीत बंधुभाव मैत्री आणि एकात्मतेचा उत्सव म्हणून या दहीहंडीकडे पाहिलं जातं भारतीय संस्कृतीमध्ये हे भगवान श्रीकृष्ण या पद्धतीचा संदेश या दहीहंडीतून दिला जातो उल्हासनगरमधील ही जी महालक्ष्मी समाजसेवा संस्था आहे त्यांच्या वतीनं हा उत्सव साजरा होतो गेली वीस वर्ष आणि महाराष्ट्रातला कदाचित हा एकमेव असा विषय असेल म्हणजे दहीहंडी असेल की जे एका पोलीस शिपाई जे म्हणजे अरुण आशान आहेत त्यांचे भाऊ अनिल आशान यांच्या स्मरणार्थ ह्या दहीहंडीची सुरुवात वीस वर्षापूर्वी झाली आणि सातत्यानं ही दयांडी दिवसेंदिवस हिला वाढणारा प्रतिसाद जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होतो यावर्षी बन्सी गव्हाने म्हणून जे आहेत ते या त्यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव साजरा केला जातो आहे आणि उल्हासनगरचा उल्हासनगरसारख्या निर्वासितांच्या शहरामध्ये भारतीय संस्कृतीचा हा जो एक उत्सव आहे हा मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक उत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात समोर येतो आहे याला सर्व पक्षांचे आणि सर्व जाती धर्माचे लोक येऊन या ठिकाणी आनंद घेतात तुम्हीसुद्धा हा आनंद घेण्यासाठी यावा अशी मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्वप्रथम मी या उल्हासनगरच्या शहरवासियांना जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो सालाबादाप्रमाणे यंदाही त्या उल्हासनगर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे सातत्याने गेल्या वीस एकवीस वर्षापासून दहीहंडीचा उत्सव ह्या उल्हासनगर शहरामध्ये होतो हिंदू संस्कृती टिकवण्याचं काम आणि परंपरा अखंडित कायम ह्या उल्हासनगरमध्ये आपण ठेवलेली आहे या उल्हासनगरमध्ये आजूबाजूच्या सर्व शहरातील गोविंदा पथक ह्या ठिकाणी येऊन दहीहंडीचा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात या सणासाठी या शहरातील सर्व मान्यवर व्यक्ती आमदार या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब या आवर्जून ह्या दहीहंडीला येत असतात या शहरातील सगळे मान्यवर इतर पक्षाचे लोक व्यापारी खास करून ही दहीहंडी बघण्याकरता इथे येतात मला असं वाटतं की ही दहीहंडी उल्हासनगरची सर्वात महादहीहंडी आणि उत्कृष्ट अशी दहंडी ज्या उल्हासनगरमध्ये आहे तर मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण ह्या दहंडी उत्साहामध्ये उद्या सगळ्यांनी इथे नेताजी चौक धर्मवीर आनंदिके साहेबांच्या चौकामध्ये आपण चौ। इथे चौ। येऊन हा दहंडी उत्सवाचा आनंदाचा लाभ घ्यावा बक्षीस सालाबाबताप्रमाणे यंदाही पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न जो हंडी फोडेल त्याच्यासाठी आणि एक चषक असं बक्षीस आहे आणि प्रत्येक गोविंदा पथकाच मान सन्मान चिन्ह आणि भेटवस्तू आम्ही इथे देतो आणि ह्यावेळेस भार्गवी चिरमुले या सिने सिनेकलाकार या उत्साहामध्ये त्या इथे आवर्जून उपस्थित राहणार आहेत त्यामुळे मला असं वाटतं की गेल्या वेळेस साडेसात थराची दहीहंडी लागली होती यावेळेस आठ थर या उल्हासनगरमध्ये लागतील आणि उल्हासनगर शहरामध्ये मला असं वाटतं की आता कल्याण सुद्धा पथक यायला सुरुवात झाली ह्यावेळेस ठाण्यावरनंसुद्धा पथक येईल आणि ह्या उल्हासनगरच्या दहंडीला सलामी देतील त्यामुळे हा उल्हासनगरचा दहंडीचा सण आता हळूहळू या ठाण्या जिल्ह्यापर्यंत आणि आता मुंबईकडे सरकलेला आपल्याला दिसेल त्यामुळे आपण सगळ्यांनी या उद्याच्या या सणाला आवर्जून उपस्थित राहावं येणार या ठिकाणी आता सध्या ते आमचे पक्षाचेच असल्यामुळे त्यांचा शेड्यूल आहे त्यामुळे ते उद्या येण्याची शक्यता आहे उद्या सन्मान्य खासदार साहेब या ठिकाणी येणार आहेत त्यामुळे ते आले तर आनंदच आहेत त्यामुळे ते येतील म्हणून नाही तर ते आता या गोविंदा त्यांच्या नावाने नावातच त्या गोविंदा आहेत तर ते उद्या आल्यानंतर आपण बघू खरं म्हटलं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा चर्चेचा विषय झाला होता आणि त्या रस्सीवरनं दहीहंडीला चढण्याचा हा प्रकार किंवा कधीच कुणी अनुभवलेला नसेल परंतु याची खबरदारी म्हणून या, या वर्षापासून आम्ही क्रेनवर ही दहीहंडी लावणार आहोत आणि क्रेनच्या माध्यमातून ती दहीहंडी त्यामुळे कुणाला वरती जाण्याचा प्रश्न उद्भवणार नाही आणि त्याची संपूर्ण सावधगिरी दहीहांडी पथकासाठी आणि वरच्या गोविंदाला एकदम सुरक्षितता देण्याचं काम यावेळेस या दहीहांडी पथकाद्वारे आणि आमच्या मंडळाद्वारे केलेलं आहे हळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या युटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर